Hello everyone, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी इम्पॉर्टंट म्हणजे आता रिसेंटली जो 2 फेब्रुवारीला झालेला पेपर आहे कंबाईंड ग्रुप बीचा पेपर, या पेपरमध्ये जे काही आपण बघा क्वेश्चन्स आता तुम्ही बघितले असतील रिझनिंग बुद्धिमत्ताचे क्वेश्चन्स, ते इतके सोप्या इझी लेवलचे प्रश्न आलेले होते जे की इथून मागे जे सेशन्समध्ये बराच वेळा होऊन गेले असतील, बराच वेळा हाताखालून गेले असतील, बराच वेळा बॅचेसमध्ये झालेले आहेत, बराच वेळा लाईव्ह सेशनमध्ये झालेले आहेत. तर या प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेत आणि जे की खूप कमी वेळ घेणारे होते, म्हणजे जास्त टाइम कन्झ्युमिंग म्हटलं तर एकच रिझनिंगचा क्वेश्चन होता जो की टाइम कन्झ्युमिंग होता. ठीक आहे, बाकी जर तुम्हाला त्याच्या बेसिक म्हणजे काउंटिंग, जसं की फिगर काउंटिंग जरी असेल, जर की त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ लागला असेल पॉसिबली, तर तो जरी क्वेश्चन असेल तर त्याच्यामध्ये पण ट्रिक माहीत असेल की कसं काउंट करायचं होतं, तर त्या बेसवर पण तुम्ही खूप फास्टली काउंट केलं असतं. दुसरा म्हणजे एक कंपॅरिझनचा एक क्वेश्चन होता, तो कंपॅरिझनचा क्वेश्चन सुद्धा क्विकली करता आला असता जर तुम्ही एकच गोष्टीचं कंपॅरिझन केलं असतं जेमध्ये विज्ञानमध्ये गुण मिळालेल्या हायेस्ट गुण कोणाला मिळाले त्याच्यावर केलं असतं तर. ओके, तर बघा आपल्याकडे कंबाईन गट ब आणि गट क साठी टार्गेट ही 2025 असणारी ओरिएंटेड बॅच एक आहे जी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने होणार आहे, जी की 10 फेब्रुवारी 2025 ला सुरू होतीये. 400+ सिलेक्शन्स आपल्या बॅचेसने दिलेले आहेत आतापर्यंत 2019, 20, 21 आणि 2022 नुसार. ठीक आहे, तर हे काही फॅकल्टीज आहेत ते की महाराष्ट्रातील नक्कीच सर्वोत्तम फॅकल्टी आहेत. हे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी आहेत किंवा जेवढे सगळे विषय आहेत इन डिटेल कॉन्सेप्ट वाईज त्याच्यामध्ये शिकवतील. नक्कीच पुढच्या सिलेक्शनमध्ये तुमचं नाव सुद्धा असेल. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिला, ऍड्रेस दिला, तुम्हाला जर ऍडमिशन तुमचे कन्फर्म करायचे असतील तर करू शकता फास्ट. ठीक आहे, आता बघा हा पहिला क्वेश्चन आहे जो की सिरीज वरती रिझनिंग मध्ये आपण कन्सिडर करतो. ऍक्च्युली याला आपण ऍप्टिट्यूड मध्ये पण बघतो कारण नंबर सिरीज आहे, पण मोस्टली रिझनिंग मध्ये अल्फा न्यूमरिक सिरीज, अल्फाबेट series किंवा नंबर सिरीज मध्ये बघतो. सो हा यापूर्वी पण झालेला आहे म्हणजे बॅचेस मध्ये, जे की मी सगळे पॅटर्न्स तुम्हाला सांगत असते की नंबर सिरीज मध्ये कोणते कोणते पॅटर्न्स विचारू शकतात. जर म्हणजे तुमच्यासाठी फॅमिलियर नंबर्स नसतील तर फॅमिलियर नंबर नसताना तुम्ही फरकांमध्ये बघू शकता कोणता लॉजिक किंवा पॅटर्न सुरू होतोय का, जो की यापूर्वी सुद्धा आपण घेतला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जो काही फरक आहे तो कॉन्स्टंट नंबरचा असू शकतो, इन्क्रीज ऑर्डरचा असू शकतो, समसंख्येचा असू शकतो, विषम संख्येचा असू शकतो किंवा मूळ संख्येचा फरक सुद्धा असू शकतो. सो हे सगळे प्रकार मी ऑलरेडी सांगून झाले होते आणि त्याच आधारित एक प्रश्न आला होता जो की फार कमी वेळ घेणारा होता. ठीक आहे, तर बघा याचं उत्तर काय होतं. हे 3 3, 6, 11, 18 आणि इथे क्वेश्चन मार्क होता. यांच्यामधला फरक जो होता इथं किती, 3चा फरक आहे, 6, 11, इथं 5चा फरक आहे, इथे पुढे 11, 7 प्लस केले 18 झाले असते. आता हा 3, 5 म्हणजे काय, ऑड नंबरचा हा फरक होता, ऑड संख्येचा फरक होता. ठीक आहे, मग पुढे 7 आणि पुढे तुम्ही विषम संख्येचा जर असता तर ऑब्व्हियसली पुढे 11 असता, इथे 11 आला असता, पण विषम संख्येचा नव्हता तो फरक, तो म्हणजे किती विषम मूळ संख्येचा नव्हता, सॉरी विषम संख्येचा फरक होता हा. सो 9 प्लस केले असते 18 मध्ये तर तुमचं उत्तर जे आहे ते 27 येणार होतं, जे की ऑप्शन नंबर 4 होतं. ठीक आहे, या पद्धतीने ऑप्शन 4 हे तुमचं उत्तर असतं. तेजस हॅलो, बघा तर या पद्धतीने 4. आता हे सिरीज मध्ये आणि बॅचेस मध्ये ऑलरेडी झालेत, लाईव्ह सेशन मध्ये सुद्धा या प्रकारचे प्रश्न खूप सारे झालेले आहेत, खूप सारे पॅटर्न्स आपण झाले आणि एवढा साधा सोपा प्रश्न विचारला होता. नेक्स्ट प्रश्न होता आता डिरेक्शन आणि डिस्टन्स. दिशावरती मी तुम्हाला मागे पण अनालिसिस करताना सांगितलं होतं की दिशा आणि किंवा डिरेक्शन डिस्टन्स या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारतील, पण प्रश्न कसा विचारतील हे सांगितलं होतं की तुम्हाला एक तर पायथागोरस प्रमेयानुसार काढायला लावतील किंवा डायरेक्ट डिस्टन्स विचारतील किंवा डिरेक्शन विचारतील, डिस्टन्स म्हणजे अंतर विचारतील, मग त्याच्यामध्ये पायथागोरस काढायला लागू शकतं किंवा नाही लागू शकत आहे. त्यानंतर डिरेक्शन विचारतील असं सांगितलं होतं. आता या पद्धतीने बघा, अमर साधा सोपा प्रश्न आहे, फक्त मुवमेंट होती 90 डिग्रीची. अमर त्याच्या घरापासून पश्चिमेकडील शाळेकडे 4 किलोमीटर गेला, पश्चिम दिशा ही आहे, ठीक आहे, मग या बाजूने पश्चिमेकडे म्हणजे या बाजूला किती 4 किलोमीटर गेला, 4 किलोमीटर. नंतर तिथून तो 2 किलोमीटर उत्तरेकडे गेला, सरळ सरळ दिशा सांगितल्या होत्या, एवढा साधा सोपा प्रश्न होता यांच्यामध्ये. बँकेत गेला आणि बँकेतून पैसे घेतल्यानंतर अमर पूर्वेकडे 4 किलोमीटर गेला. तर पूर्व दिशा कोणती, तर आपल्या उजव्या हाताची पूर्व दिशा, 4 किलोमीटरच गेलाय, खाली पण तो 4 किलोमीटरच पश्चिमेकडे गेला होता. आणि मग तो एका बघा भरतच्या घरी गेला आणि तो त्या मग विचारलं की आणि त्याचे घर यामधील अंतर, म्हणजे तो ज्या ठिकाणी भरतच्या घरी गेलाय ते घर आणि त्याचं घर यांच्यामधील अंतर हे सरळ रेषेमध्ये येत होतं, जे की काय हे झालाय काय आयत तयार झालाय, म्हणजे दोन बाजू सारख्या आहेत, ही पुढची बाजू 2 आहे तर ही बाजू 2 किलोमीटर होती, जे की ऑप्शन नंबर 3 तुमचं उत्तर होतं. ठीक आहे, क्लिअरली 3 उत्तर होतं. एवढा कमी वेळेत फक्त ओरली जरी बघून केलं असतं ना तरी तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं असतं, बरोबर, एवढा अवघड प्रश्न हा नव्हताच. नेक्स्ट जो क्वेश्चन होता तो म्हणजे बघा इथं आता तिसरा प्रश्न, आणि जवळ 8च क्वेश्चन विचारले होते आणि 8ही प्रश्नांमध्ये एवढे सोपे विचारले होते की तुमचा वेळ वाया जाणार नव्हता, अशा प्रकारचे होते. सिलॉजिझम आधारित प्रश्न, त्याच्यामध्ये विधान तुम्हाला 2 होते, निष्कर्ष 2 होते. मग आता बघा इथं विधान मी ऑलरेडी हा क्वेश्चन या प्रकाराचा घेतलाय ज्याच्यामध्ये सर्व सर्व दाखवतो आपण ऑलच्या कन्सेप्टमध्ये की सगळे सगळे, मग बाहेरून आत जाताना अशा पद्धतीने जर तुमची फिगर येत असेल तर यामध्ये मी तुम्हाला क्लिअरली सांगितलं होतं.
तर आत बघा, बाहेरून आत येताना मी आधी सांगितलं होतं शॉर्टकटमध्ये ओरली उत्तर देण्यासारखं होतं की सर्व वाले जे आहेत ते चूक असतील सेंटेन्स किंवा निष्कर्ष, आणि काही वाले जे असतील ते बरोबर असतील. याच पद्धतीने काय सांगितलं की आतून बाहेर येतो आपण, म्हणजे एखादी गोष्ट की सगळे मोगरा जे व्हॉटेवर शेवंती आहेत असं म्हटलं तर सर्व वाले त्या ठिकाणी बरोबर आलं असतं आणि काही वाला सुद्धा बरोबरच आलं असतं. ठीक आहे, म्हणजे दोन्हीच्या दोन्ही या पद्धतीने आपण बरोबर देत असतो. आता याचं उत्तर बघा आपण, मी सांगते ते कशा पद्धतीने. तर ही ट्रिक मी इथं सांगितली होती. याच्यामध्ये सर्व मोगरा शेवंती आहेत, तर सगळे मोगरा शेवंती वाचून पण करता येतं बघा. सर्व मोगरा शेवंती, मोगराचा सर्कल आत, शेवंतीचा बाहेर. सर्व शेवंती फुले, शेवंतीच्या बाहेर फुलांचा सर्कल, म्हणजे तीन सर्कल एकमेकांवरती ओव्हरलॅप होते. ओव्हरलॅप म्हणजेच काय, पूर्णपणे इनसाइड होते, आतमध्ये होते. मग सर्व फुले मोगरा, आता फुले कुठे मोगरा कुठे यांच्यामध्ये सगळे वाला संबंध दाखवता येतो का? नाही, हे जातं कांडसेमध्ये चूक. त्यानंतर सर्व फुले शेवंती आहेत, आता सगळे फुले शेवंती आहेत का बघा, फुले कुठे शेवंती कुठे, दोन्हीकडे आहेत विचारले बघा, फुले आणि शेवंती इथं आहेत. तुम्हाला सगळे शेवंती फुले आहेत, सगळी फुलं शेवंती नाहीयेत, त्याच्यामुळे हा सुद्धा कांडसेमध्ये चूक होता. म्हणजे दोन्हीचे दोन्ही निष्कर्ष अ आणि ब दोन्ही चुकीचे आहेत. क्लिअरली हेच उत्तर होतं याचं, राईट आहे. काढून पण दाखवते बघा, सर्व मोगरा शेवंती आणि सर्व शेवंती ज्या आहेत, सगळ्या शेवंती ज्या आहेत त्या शेवंती काय सांगितल्या आहेत, फुले आहेत. या आधारात मी तुम्हाला जसं सांगितलेलं की आतून बाहेर जाताना, आतून बाहेर येतो तेव्हा सर्व बरोबर असतात आणि काही चूक. बघा सर्व बरोबर असतात, इवन काही सुद्धा बरोबर असतात जेव्हा आतून बाहेर येतो, पण बाहेरून आत जाताना सर्व जे आहेत ते चूक असतात कांडसेमध्ये आणि काही जे असतात ते काय असतात, बरोबर असतात. मग इथं विचारलं सर्व फुले मोगरा, तर सगळी फुलं मोगरे दिसतात का? नाही, बाहेरून आत जातोय सगळे चूक, काही बरोबर. मग काही आहेत का? इथं सर्व आहेत म्हणून चूक. सर्व फुले शेवंती, आता सगळी फुलं तुम्हाला दिसतात का बघा, सगळी फुले शेवंती नाही दिसत आहेत ना, त्याच्या आतच आहेत. सर्व वाले चूक, काही वाले बरोबर, इथं सगळे होतं म्हणून हे सुद्धा चूक आहे. तर या पद्धतीने आपला ऑप्शन 4 उत्तर बरोबर येत होतं. क्लिअरली हे कॉन्सेप्ट वाईज मी तुम्हाला सांगितलं होतं. आता हा एक क्वेश्चन होता ज्याच्यामध्ये तुम्हाला काय काउंट करायचं होतं, triangles. Within a second triangle count करता आले असते जर तुम्ही हा जो एक बॉक्स, हा एक बॉक्स, हा एक बॉक्स आणि हा एक बॉक्स कन्सिडर केला असता तर इलिमिनेशनच वापरलं असतं. समजा जर एवढाच पार्ट जर तुम्ही कन्सिडर केला पहिला असता तर बघा 1 2 3 4 5 6 आपल्याला त्रिकोण मोजायचे होते. मग या 6च्या दुप्पट बघा मी इथं पण दाखवलं होतं की एवढेच मोजायचे, 1 2 3 4 आणि 4च्या दुप्पट 8 करायचे, म्हणजे इथं 8, इथं 8, इथं 8, नंतर दोन्ही मिळून जे तयार होतात ते मोजायचे होते. सो सिमिलरली याच्यामध्ये सुद्धा तेच करायचं होतं. 6 तर 6च्या दुप्पट किती, 6 × 2 12, म्हणजे इथे 12, इथे 12 आणि इथे 12, प्रत्येक या बॉक्समध्ये 12 12, तर 12 चौक 48 झाले. आता मला सांगा इथे 38 आहे, 60 आहे, 42 आहे आणि 46 आहे. 48 पेक्षा सगळेच कमी आहेत 3 ऑप्शन, फक्त एकच जास्त आहे 60 वाला, जे की तुमचं उत्तर होतं. आता काउंटिंग मध्ये पण दाखवते तुम्हाला. बघा इथे बघा, इथेच किती झाले हे 6 12 12 24 आणि 12 चौक 48, तर ते 48 झाले. दोन बघा, जेव्हा दोन हे बॉक्स जोडले जातात तेव्हा पण त्रिकोण येतात, जे म्हणजे बघा हा एक त्रिकोण आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे. सेम सिमिलरली खाली सुद्धा बघा, हा चौथा, हा पाचवा आणि हा सहावा. हे 6 त्रिकोण जर ऍड केले आपण तर अजून पण त्रिकोण तयार होतात याच्यामध्ये. कोणते बघा, आता एवढेच मोजून बघा आता किती झाले, 8 आणि 7 14 4 कॅरी फॉरवर्ड 1 54 झाले. अजून कोणते शिल्लक राहतात बघा आता, बघा हे झाले. तर आता मोठे आहेत ते, एक बघा, हा दुसरा, हा तिसरा, ओके 3 झाले. त्यानंतर उलटे बघा या पद्धतीने, चौथा, हा पाचवा आणि हा सहावा. आता हे 6 जर ऍड केले असते तर 54 प्लस 6 60 झाले. सो या पद्धतीने तुमचे 60 त्रिकोण याच्यामध्ये होते, जे की तुम्हाला व्यवस्थित काउंट करायचे होते. क्लिअर? बघा कितवा हा फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे, फक्त 8च क्वेश्चन्स आपल्याला विचारले होते या ठिकाणी. नेक्स्ट जर बघितला पाचवा, आता याला सिम्बॉल्स अँड नोटेशन्स आपण म्हणतो, ज्यामध्ये आपल्याला जे काही सिम्बॉल्स दिलेले असतात त्यांचे बदल करायचा असतो, बदलून कॅल्क्युलेशन करायचं असतं. तर इथे काय सांगितलेलं की प्लस म्हणजे मायनस करायचं होतं आणि मायनस म्हणजे मल्टिप्लाय करायचं होतं, म्हणजे 15 15 गुणिले 3 करायचं होतं आणि प्लस म्हणजे मायनस म्हणजे मायनस किती 10 आणि गुणिलेसाठी काय प्लस करायचं होतं 5 आणि प्लससाठी इथं सांगितलंय प्लससाठी तुम्हाला डिवाइड करायचं होतं. मे बी बघा डिवाइडसाठी प्लस आहे आणि प्लससाठी एक मिनिट, ओके प्लससाठी मायनस आहे आणि डिवाइडसाठी प्लस करायचं होतं. सो ते डिवाइडसाठी आपण इथं काय घेणार आहोत, प्लस घेणार आहोत. मे बी सायन्समध्ये काही ओके ते डिवाइड आहे ना, डिवाइडसाठी प्लस आणि प्लससाठी मायनस होतं. ठीक आहे, या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं होतं. मे बी कुठेतरी सायन्स राहत आहेत, एक मिनिट, इथे डिवाइड होतं, ओके बरोबर आहे, इथं डिवाइडचं साईन येतं. ठीक आहे बघा इथं डिवाइड येत आहे. ठीक आहे, मल्टिप्लायसाठी काय सांगितलंय, मल्टिप्लायचं साईन आहे, मल्टिप्लाय म्हणजे डिवाइड होतं, तर ते मल्टिप्लायसाठी आपण इथं डिवाइड घेतलं. सो पहिल्यांदा बॉडमास पद्धतीने, हा मागे तुम्हाला सांगितलं असेल बघा बऱ्याच वेळा सेशन्समध्ये झालेला आहे, बॉडमासनुसार डिवाइड आपण पहिलं करत असतो, मल्टिप्लाय नंतर, ॲडिशन त्याच्यानंतर आणि सबस्ट्रॅक्शन सगळ्यात शेवटी करतो, बरोबर. या प्रोसेस वाईज या 5ने या 10ला भाग दिला असता तर 2चा भाग लागला असता, 5 दुने 10, ओके. 15 त्रिक किती 45 केले असते, ठीक आहे, हे 45 झाले असते. नेक्स्ट इथे प्लस 5 आहे म्हणजे 45 मायनस 2, ओरल इक्वेशन होता हा सुद्धा ऍक्च्युली, हा 45 आणि हा 5 दोघांची ऍडिशन केली असती तर 50 झाले असते, 50 मधून 2 वजा केले असते तर 48 आले असते. तर याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर 3 48. हा पण सोपा प्रश्न होता.
ओरली करण्यासारखा हा सुद्धा क्वेश्चन होता ऍक्च्युली. आता पुढचा प्रश्न बघा. आता इथे कोडिंग डिकोडिंग मध्ये मी बऱ्याच वेळा बॅचेसमध्ये पण सांगितलेलं, लाईव्ह सेशन काही होतात त्या सेशन्समध्ये पण सांगितलेलं, इव्हन खूप लेवल कमी होती या पेपरची रिझनिंगची, म्हणजे सगळेच्या सगळे तुम्हाला मार्क्स मिळू शकणारे होते. इव्हन मॅथ्सचे पण मी म्हणते की मॅथ्सचे पण क्वेश्चन सगळे सोपे होते, एकही अवघड नव्हता. 20च्या 20 प्रश्नांचे उत्तर म्हणजे 20च्या 20 मिळवता आले असते जर बाकीचा टाइम व्यवस्थित मॅनेज केला असता तर. एखाद्या सांकेतिक भाषेमध्ये ब्रेक थ्रू हे याला हा लेटरमध्ये कोड दिलेला आहे. ऍक्च्युली हेच लेटर आहेत जे अरेंज केलेले आहेत. सो हा प्रकार जो होता तो काय होता, अरेंजमेंट प्रकार होता, जो की इथं त्याच्यात पण प्रकार पडतात. अरेंजमेंटमध्ये मी मागे सेशन्समध्ये सांगितलं की क्रॉस अरेंजमेंट प्रकार एक पडतो, एक रिव्हर्स अरेंजमेंट पडते म्हणजे दिलेला शब्द उलटा लिहिला जातो. त्यानंतर तिसरी अरेंजमेंट म्हणजे कशाही प्रकारची अरेंजमेंट, कोणताही शब्द उचलला तो पुढे घेतला, मागे घेतला, कुठेही कशाही जागी त्याला प्लेस केला, म्हणजे सिक्वेन्स वाईज पण नाही. इव्हन हा की अल्फाबेटिकल सिक्वेन्स वाईज त्यांची मांडणी केली आहे वगैरे वगैरे असं पण नाही बघा, कारण बी हा पहिलाच येतो अल्फाबेटिकली ई पेक्षा. तर ही अरेंजमेंट अशी होती बघा. हा जो ई आहे 3 नंबरला होता जो की पहिला घेतलाय, त्यानंतर ए जो आहे तो 4 नंबरला होता तो दुसरा घेतलाय, म्हणजे हे 3 4 वाले पहिले घेतले आहेत. मग सिमिलरली डिस्ट्रीब्युशन शब्दामध्ये 3 आणि 4 ला ST होता तो ST पहिला येणार होता. सो TI आहे कॅन्सल, SI आहे कॅन्सल, ST इथं एकच आहे, ऑप्शन नंबर 3 आन्सर, 4 सुद्धा कॅन्सल. पूर्ण काढायची गरजच नव्हती, बरोबर, सगळं क्रॉस चेक सुद्धा करायची गरज नव्हती. शेवट जरी बघितला असता की इथं काय आहे, KT आहे, आणि KT कुठं आहे बघा, इथं KT इथं आहे KT, त्याच्याच नंतर KT आहे, मग याच्यानंतर RI आहे, म्हणजेच तुम्ही काय म्हणणार RI शेवटी आहे, दिसतो इथे शेवटी, इथे ST समोर आणि RI शेवटी. तर या आधारे तुमचा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते काय येणार होतं, तर ऑप्शन नंबर 3 येणार होतं. आणि एकदम सोपा प्रश्न होता हा, बघून कळतात हे क्वेश्चन्स. ब्लड रिलेशन मध्ये इंडिकेटिंग फॉर्मचा एक क्वेश्चन होता, इंडिकेट करणं म्हणजे बोट दिशा दाखवत निर्देशित करत अशा प्रकारचा होता, किंवा तुम्ही असं म्हणूयात की तसा न पकडता पझल फॉर्मॅटमध्ये घेऊ शकतो आपण याला. ठीक आहे, 3 प्रकार असतात ना ब्लड रिलेशन मध्ये, तर ते तिन्हीच्या तिन्ही मी सांगितले होते. इव्हन कोडिंगचा जरी आला असता तरी कोडिंगचा प्रकारामध्ये तुम्ही प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह केलं असतं, बरोबर. इथे बघा मी बरेच क्वेश्चन्स यापूर्वी सुद्धा घेतलेले आहेत रिलेटेड, आणि ज्यांनी कोणी सेशन केले असतील तर त्यांनी याला इझिली सॉल्व्ह केलं असेल. बघा इथं बरोबरच उत्तर दिले ज्यांनी कोणी दिलंय ते. बघा रोहन रामूचा मुलगा आहे, ठीक आहे, रोहन जो आहे तो कोणाचा मुलगा आहे, रामूचा. तर रामू आपण वडील जे आहेत आई वडील वरच्या बाजूला घेत असतो. रामूच्या बाबांनी हे उगाच एक्स्ट्राचं सेंटेन्स दिलेलं आहे, त्याचं काही फक्त याच्यामधून एक कळतं की रामूचे बाबा म्हणजे या रामूचे बाबा म्हणजे रोहनचे आजोबा झाले, एवढंच गोष्ट कळते. बघा रामूच्या बाबांनी रोहनला शाळेतून घेतलं आणि ते सचिन काकांच्या घरी गेले, ही याच्यामधून हे रिलेशन कळतं त्यांचं. पुढे सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे. मग सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण म्हणजे रोहनची आई इथं आपण घेऊयात, जी यांची वाईफ असणार आहे. सचिनची पत्नी रोहनची आई. बघा सचिन आपण इकडे घेऊयात, बरोबर ना? बघा ओके ओके, सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे. बघा आपण एक काम करू, इथं सचिन दाखवूयात ना, तो काही भाऊ नाहीये इथं रामूचा तसा पण, ठीक आहे. बघा सिमिलर आहे, ती रोहनच्या आईची बहीण आहे, म्हणजे या बहिणी बहिणी हे हजबंड वाईफ झाले, सचिन आणि कोणाची, यांची बहीण आहे ती ऍक्च्युली, म्हणून मी बहीण लिहिलंय. किंवा आपण सचिनची पत्नी पण लिहू शकलो असतो इथे, जे की इकडून यांची कोण होते, बहीण होते. मग तुम्हाला विचारले काय, हे दोन रेषांनी मी दाखवलेत काय, तर ते कपल्स आहेत. सिंगल लाईननी दाखवले काय, तर ते सिबलिंग्स आहेत, बहीण भाऊ आहेत. वरती दाखवले जे आहेत ते एक जनरेशन अबाव वाले आहेत, आई वडील, किंवा दोन जनरेशन अबाव आपण आजी आजोबा दाखवतो. तर त्या पद्धतीने विचारलेलं की सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलांशी नातं काय, तर सचिनची पत्नी जी आहे ती रोहनच्या वडिलांची, हे रोहनचे वडील रामू आहेत, त्यांची कोण होणार आहे ती, तर क्लिअरली दिसतंय बहीण तर होणार नाही, ठीक आहे, कॅन्सल. मुलगी तर होणार नाही, एक जनरेशन खाली यावं लागतं, दोन कॅन्सल. मेहुणी होईल, सासू सुद्धा एक जनरेशन वर जावं लागेल, तसं हे सुद्धा कॅन्सल. सो या पद्धतीने ऑप्शन 3 तुमचं उत्तर येत होतं. काय, ऑप्शन 3 हे उत्तर होतं. नंतर एक हा एक क्वेश्चन विचारला होता, जो काय होता, तर याला कंपॅरिझन म्हणतो आपण. कंपॅरिझनचा क्वेश्चन होता जो की तुम्ही ग्राफ वाईज करू शकला असता किंवा या वाईज करू शकला असता. तर मी यापूर्वी ग्राफ वाईज पण दाखवलंय आणि या काय म्हणतो आपण याला चिन्हांच्या आधारित पण दाखवलंय, ठीक आहे. कंपॅरिझनचे हे चिन्ह जे आहेत या आधारित पण दाखवलंय. ऍक्च्युली इझी क्वेश्चन होता खरं तर हा, त्याला सॉल्व्ह कसं करायचं होतं मी तुम्हाला वरच्यावर फटाफट सांगून देते. इथं बघा, ही माहिती वाचायची होती, वाचण्यामध्ये बराच वेळ गेला असता, समजून घेण्यामध्ये पण गेला असता, आणि ऑलरेडी आपल्याला एका तासामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे होते आणि एका प्रश्नाला 36 सेकंड्सनुसार जर आपण इकडे गेलो तर एवढा वेळ पुरत नाही, हे जरा टाइम टेकिंग असतं रिझनिंग, ठीक आहे. बघा A B C D E F या 6 विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञानाच्या स्वयंमूल्यमापन चाचणीत सहभाग घेतला. तर मी मागेच एक सेशन घेतलं होतं, त्याच्यात सांगितलं होतं तुम्हाला की कंपॅरिझन किंवा सेटिंग अरेंजमेंट किंवा बाकी कोणते क्वेश्चन्स असतील एवढे मोठे पझलचे, तर शेवटचं वाचा आधी, की इथं काय सांगितलं की विज्ञानात कोणी सर्वात जास्त गुण मिळवले, तर मी विज्ञानाचाच विचार करणार. इथं ऍक्च्युली गणित पण दिलंय आणि विज्ञान पण दिलंय, दोन्हींचं कंपॅरिझन केलं होतं. मग मी फक्त विज्ञान बघणार, ठीक आहे. यापूर्वी पण एक कंबाईनला असाच क्वेश्चन विचारला होता, जे पिकांच्या आधारित होता बघा, की एखादं पीक आहे ते जास्त पाणी घेत आहे, कमी उत्पादन देत आहे, उंची त्याची ग्रोथ वगैरे, या प्रकारे 3 वरती बॅलन्सिंग केलं होतं. सो त्याच्यामुळे तो प्रश्न जे आहेत फक्त एक विचारले त्याचंच उत्तर देणं आपल्याला इथं गरजेचं होतं. बघा इथे ए चे गणितातील गुण, एकूण गुण गणितातले सांगितले, आपल्याला काही देणं घेणं नाहीये, सीच्या अगदी वर आहेत आणि विज्ञानातील गुण एफच्या अगदी वर आहेत. कोणाचे? एचे. कोणाच्या अगदी वर आहेत? एफच्या अगदी वर आहेत. हे एवढं झालं. बी हा विज्ञानात सीच्या अगदी वर आहे, विज्ञानातच सांगितले बघा, बी हा विज्ञानात कोणाच्या अगदी वर आहे? सीच्या अगदी वर, म्हणजे जास्त मार्क आहे त्यांना, म्हणून आपण मोठा बाजू त्यांच्याकडे, टोक याच्याकडे केलेला आहे, ठीक आहे.
सीच्या अगदी वर आहे परंतु गणितात ते जाऊ द्या, सोडून द्या. एफ ने विज्ञानात डी व ई पेक्षा जास्त गुण मिळवले. बघा पुन्हा एकदा सांगते, बघा एफ आहे इथं, एफच्या पेक्षा जास्त ऑलरेडी ए ला जास्त गुण आहेत आणि एफ ने विज्ञानात कोणापेक्षा जास्त मिळवले तर डी आणि ई पेक्षा जास्त मिळवलेले आहेत. मी असं करून लिहिते, ठीक आहे, जास्त गुण मिळवलेत. नेक्स्ट सेंटेन्स, पुढचं गणितातलं सोडून द्या. गणितात सी आणि डी च्या मध्ये कोणीही नाही. आता सी आणि डी च्या मध्ये कोणी पण नाही. आता हे मी वरती लिहिते का एफ वाला हा पार्ट, डी आणि ई असं लिहूयात. तुम्हाला काय सांगितलं की गणितात सी डी च्या मध्ये कोणीही नाही, म्हणजे सी आणि डी इथं येणार ऑब्व्हियसली, बरोबर ना? सॉरी गणितात सांगितले ना आपल्याला, त्याच्याशी काय देणं घेणं नाही. बघा इथपर्यंत सोडून द्या, तो पुढचा हा पार्ट सोडून द्या. पुढे बघा विज्ञानात सी आणि ए च्या मध्ये कोणी नाही. आता सी आणि ए च्या मध्ये बघा, सी आणि ए च्या मध्ये कोणीही नाही म्हणजे या दोघं अशी असणार आहेत, किंवा हा ए असा इथं असेल आणि सी इथं असेल. मग राहिलं कोण? एकच राहते ना. बघा बी, बघा सी इथं दिलाय, सी पेक्षा जास्त कोणाला दिसतात? बी ला दिसतात. म्हणजे ऑब्व्हियसली कुठे बी असणार आहे? इथं असणार आहे. सगळ्यात जास्त कोणाला पडलेत मग? बी ला, ऑप्शन नंबर 2. क्लिअर आहे? इलिमिनेशन करताना पण तुम्हाला सॉल्व्ह करता आलं असतं, इलिमिनेशन करताना पण तुम्हाला हे इझिली करता आलं असतं. तुम्हाला इथंच कळालं असतं की एला बघा एफ पेक्षा जास्त एला मिळालेत, म्हणजे इथं एफ असता तर तो कॅन्सल झाला असता. बघा डी आणि ई पेक्षा एफ ला जास्त मिळालेत, सो तुम्ही आता इथं डी तर कॅन्सल केला असता आणि ई असता तर तो पण कॅन्सल झाला असता. नंतर बघा सी आणि ए च्या मध्ये कोणीही नाही सांगितलं आणि सी पेक्षा बी ला जास्त मिळाले तर तुमचा ए सुद्धा गेला असता, इव्हन सी सुद्धा गेला असता, तर बी राहिला असता, तर ते तुमचं उत्तर होतं. I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल. तर या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असं द्यायचं होतं. तर या प्रकाराने तुमचे 8 क्वेश्चन जे आहेत ते क्लिअरली या पद्धतीचे होते आणि जे फार सोपे होते, कमी वेळामध्ये इलिमिनेशन करून फक्त वाचून पण इथं इलिमिनेशन करून उत्तर देता येत होतं. तर फार सोपे प्रश्न होते, मी असंच म्हणेल. मॅथचे सुद्धा फार सोपे क्वेश्चन्स होते, फक्त एवढंच की 100 प्रश्न वाचण्यामध्ये जीएस वेळ जातो आणि इकडे येण्यामध्ये लेट होतं, त्याच्यामुळे एक टाइम फिक्स करून जर तुम्ही त्या त्या टॉपिकला किंवा त्या त्या विषयाला तेवढा तेवढा वेळ दिला, त्या त्या विषयाला तेवढा तेवढा वेळ दिला तर कुठे ना कुठे तुमचा कट ऑफ जो आहे तो चांगला हाय जातो. ठीक आहे, तर याच दृष्टीने हे सेशन आजचं कंप्लीट झालेलं आहे. मला असं वाटतंय की हेच सेशन तुम्ही आता रिझनिंग आणि मॅथ्सचे जर तुम्ही आपल्या सेशन आपल्या चॅनलवरती केले किंवा आपल्या प्लॅटफॉर्मवर तर केले तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. बॅचेसमध्ये हे सगळं झालेलं होतं आणि इव्हन याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल मॉडरेट टू हार्डपर्यंत सगळं कव्हर झालेलं आहे आणि एवढे बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला कंबाईनसाठी विचारले होते जे की क्विक होण्यासारखे होते. ठीक आहे, तर सेशन आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे जे आहे ते आपण घेतलेलाच प्रकार जो आहे तो इथून मागे विचारला गेलाय. हे कंपॅरिझनचे बरेच प्रकार जे आपण आहेत ते कव्हर केले होते, जे की अल्फाबेट आधारित कंपॅरिझन होतं किंवा वस्तू, वजन, व्यक्ती त्यांच्या उंचीनुसार हे सगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स आपण कव्हर केले होते सेशन्समध्ये. ठीक आहे, येस, तर सेशन एंड, भेटूयात आपण नेक्स्ट सेशनमध्ये. आतासाठी बाय.